भरधाव कार थेट मंदिरात घुसली, मंदिरात खेळणारी 13 वर्षीय मुलगी गंभीर जखमी.
नंदुरबार शहरातील खोंडाई माता मंदिराजवळ वैदू समाजाचा कार्यक्रम सुरू होता. त्यावेळी भरधाव वेगाने जात असलेल्या कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कार थेट खोडाई माता मंदिरात घुसली आणि मंदिरात खेळत असलेल्या 13 वर्षीय अंजली वैदू हिला धडक दिल्याने ती गंभीर जखमी झाली आहे.
या अपघातात अंजलीला गाडीचा धक्का लागल्याने ती गंभीर जखमी झाली. तिला नातेवाईकांनी खाजगी रुग्णालयात दाखल केले असून कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.